तर नमस्कार मंडळी, तर आज मी इथं कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई देवीची रांगोळी काढण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. तर कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई भारत देशामध्ये एकशे आठ शक्तिपीठ आहेत. त्यातील साडेतीन शक्तिपीठ हे आपल्या महाराष्ट्रात आहे. त्यातील एक मूळ शक्तिपीठ म्हणजे कोल्हापूरची अंबाबाई म्हणजेच महालक्ष्मी. त्याच महालक्ष्मी देवीची इथं रांगोळी काढण्याचा एक छोटासा प्रयत्न मी आज करत आहे. आधी तर पूर्ण देवीचा मी स्केच तयार करून घेतला आहे पेन्सिलनं, म्हणजे ही रांगोळी पटकन आपली तयार होते. आणि त्या टोप करण्यासाठी मी खाली ब्राऊन कलर टाकला आणि त्यावर हळदी कलरचा शेड तयार केला आहे. मधोमध त्या ठिकाणी कमळ तयार करून घेतलं आहे आणि वर फूल तयार करून घेतलं. आउटलाईन ही ब्राऊन कलरनं देत आहे, म्हणजे खूप आकर्षक दिसतं टोप. तुम्ही या ठिकाणी हळदी कलरचा उपयोग केला आहे, तुम्ही त्या ठिकाणी पिवळा कलर वापरू शकतात किंवा पिवळ्याच्या ऐवजी केशरी कलर आणि पिवळा मिक्स कलर हे दोघे मिक्स करून जर कधी केलं तसंही टोप खूप सुंदर तयार होतो आपला. फक्त शेड करता यायला पाहिजे आपल्याला. आता टोप नंतर मी जे आउटलाईन आहे म्हणजे लाल कलरनं पट्टा तयार करून घेतला आहे. नंतर त्याच्या साईडला पांढऱ्या कलरची रांगोळी टाकली आहे आणि त्याच्या साईडला मी वर हिरवा कलर टाकला आहे. आधी हिरवा कलर टाकला आहे, नंतर डार्क हिरवा कलर जो आहे त्याची लाईन करून घेत आहे. म्हणजे देवीचे हार गजरे वगैरे जे असतात ते उठून दिसतात. हे रांगोळीच इथं काढायचे आपल्याला. आता आपल्याला कान तयार करून घ्यायचे. तर कानासाठी पण सुद्धा मी हळदी कलर वापरला आहे. तर तुम्ही टोपला जो कलर वापरसाल तोच कलर आपल्याला इथं कानाला वापरायचा आहे, म्हणजे शेड चांगला दिसेल. त्याला आउटलाईन करण्यासाठी प्रत्येक दे ठिकाणी मी इथं बॉर्डर लाईन ब्राऊन कलर इथं वापरला आहे. तुम्ही या ठिकाणी ग्रे कलर वापरू शकतात, पण ग्रे कलरपेक्षा ब्राऊन कलरच वापरा, खूप सुंदर दिसतो बॉर्डर लाईन त्यांनी. तर आपल्या कानाला पण डिझाईन तयार करून घ्यायची आहे दोघी साईडनं. आणि मधोमध आपल्याला जो भंडारा लावला आपण देवीला मधोमध तिथं आपल्याला कुंकू तयार लावायचा, म्हणजे लाल कलर टाकला आणि तिथं डे डबीनं प्रेस करून घेतलं म्हणजे ठळक आणि सर्कलमध्ये आपलं कुंकू तयार होतं. आधी तर आपल्याला देवीचा चेहरा तयार करून घ्यायचा आहे. चेहऱ्यासाठी मी पूर्ण काळा कलर तयार करून घेतला लावला आहे त्याला. काळा कलर टाकल्यामुळे आपल्याला जे कान नाक डोळे जे आहेत ते आपल्याला ग्रे कलर दिसलं, म्हणजे काळ्यावर काळा उठून दिसणार नाही किंवा ब्राऊन पण उठून दिसणार नाही, म्हणून मी तर ग्रे कलरचा उपयोग केला आहे. पांढरा कलर आणि थोडासा व्हाईट मिक्स कलर घेतला आहे. तिथे आपल्याला डोळे आणि नाक तयार करून घ्यायचं आहे. तर देवीचं म्हणजे ते हे उठून दिसतं आहे काळ्या कलरवर. आधी पूर्ण डोळ्यामध्ये आपल्याला पूर्ण पांढरा कलर देऊन द्यायचा आहे. नंतर डोळे आपले जसे असतात तसे देवीचे आपल्याला तयार करून घ्यायचे. ओठांसाठी मी इथं पांढरा आणि लाल कलर मिक्स करून घेतला आहे, म्हणजे ओठाचा शेड पण खूप डार्क नको व्हायला. आणि त्यावर नाकावर आपल्याला नथ तयार करून घेते. नथसाठी मी पूर्ण पांढरा कलर आणि थोडासा लाल कलरचा उपयोग केला आहे. खाली दागिने काढण्यासाठी मी थोडासा इथं पिवळा कलर देऊन दिला आहे, म्हणजे दागिने ते उठून दिसतील तर आपल्या हळदी कलरचे. इथं मी डार्क राणी कलरचा इथं उपयोग केला आहे, पदर घेतला आहे आणि आपल्याला अपोजिट म्हणजे राणी कलर घेतला आहे त्याच्या अपोजिट मी गुलाबी कलरचा इथं हा डार्क आहे, अपोजिट कलरचा म्हणजे साईडला मी इथं साडीसाठी वापरणार आहे. इथं शेडसाठी मी व्हाईट कलरचे लायनिंग मारले, म्हणजे शेड खूप चांगला दिसत असा.
आता एक साईड जी आहे तिथं पूर्ण गुलाबी कलर वापरत आहे आणि तिथं बॉर्डर लाईन हे डार्क ब्राऊन राणी कलर घेतला आहे. तिथं आपल्याला हळदी कलरचा थोडासा इथं उपयोग करायचा आहे आणि स्क्वेअर तयार स्क्वेअर तयार करून घ्यायचे आहेत. हे लाय बारीक लाईन मारून घ्यायची आणि त्यावर तिरपच अशा लाईन तयार करून घ्यायची, म्हणजे चौकट आपल्याला इथं तयार करून घ्यायची आहे. आणि जे आपण पिवळा कलर घेतला होता खाली ब्लाऊजच्या ठिकाणी साईडला तिला खाली तिथं आपल्याला दागिने तयार करून घ्यायचे. दागिन्यासाठी पण मी जो टोपला कलर वापरला होता ब्राऊन कलर आणि त्यात हळदी कलर मिक्स, तोच कलर मी इथं वापरलेला आहे. म्हणजे ते त्यावरती उठून दिसतात दागिने. आता मोहनमाळ वगैरे काय जे दागिने तुम्हाला द्यायचे करायचे असतील देवीसाठी ते तुम्ही इथं लावायचे आहे. तर दोघी साईडने आपल्याला मस्त दागिने ते तयार करून घ्यायचे आहे. आणि इथं मंगळसूत्र आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यावर मी काळा कलर वापरला आहे आणि साईडला दोन मंगळसूत्र काढले आहेत, म्हणजे अजून खूप सुंदर आणि उठून दिसतात. आधी तिथं आपल्याला हात पुरत नाही, ते आधी पहिले त्यात काढून घ्यायचं, म्हणजे रांगोळी आपली पुसल्या जाणार नाही. आणि जे डा डार्क राणी कलर जो आहे तिथं मी फिकट गुलाबी कलर वापरला आहे, म्हणजे जो जो साईडला वापरला होता मी साडीसाठी घेरसाठी तोच कलर मी इथं वापरलेला आहे आणि तिथं थोडासा शेड करून घेत आहे. आता खाली पण आपल्याला ब्राऊन कलरचे ते डॉट डॉट देऊन द्यायचे आणि डबे थोडं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सर्कलमध्ये आपल्याला हे डॉट तयार करून घ्यायचे आहे. आता जो खालचा साडीचा पण आपला कलर कलर तयार करून झाला आहे आणि जिथं जागा शिल्लक आहे तिथं मी व्हाईट डॉट ठेवले आहेत पांढऱ्या कलरची. आपली साडीचा घेर पण तयार करून झाले, पण त्याचे राहिलेले जे काठ आहे ते मी डार्क राणी कलर घेतला आहे, म्हणजे जो वर पदराला कलर घेतला आहे तो काठाला पण तोच घ्यायचा आहे आपल्याला. आता मी गुलाबी कलर घेतला आहे, तुम्ही या ठिकाणी कुठलाही कलर देवीचा तो घेऊ शकता तुम्ही. आणि काठांना पण आपल्याला थोडंसं ब्राऊन लाईननं आपल्याला बॉर्डर लाईन तयार करून घ्यायची आहे. आणि जो गुलाबी कलर आहे तिथं ब्राऊन कलर आणि व्हाईट कलरची थोडीशी शेड करून घ्यायची, म्हणजे अजून आपल्या साडीला देवीच्या साडीला हा शेड दिसतात आणि खूप सुंदरही दिसतात. आता जे काठ आहे ना खालची तिथं पण आपल्याला डार्क ब्राऊन कलर घ्यायचा आहे काठाला आणि मध्यभागी जो ब्राऊन कलर आहे तिथं थोडीशी शेड म्हणजे हळदी कलरचा इथं उपयोग केला आहे मी, म्हणजे डिझाईन वगैरे वेगळी काही काढायची गरज पडत नाही. असे शेड केल्यामुळे खूप सुंदर दिसते आपली देवीची साडी. आणि पाय काढण्यासाठी मी काळा कलर वापरला आहे पूर्ण आणि त्यासोबत बॉर्डर लाईन करण्यासाठी ग्रे कलरचा उपयोग केला आहे, म्हणजे पांढरा कलर आणि थोडासा त्यात काळा कलर मिक्स केला आहे. आणि आउटलाईन खूप सुंदर आणि उठून दिसते. तुम्ही जर काळ्याच कलरची आउटलाईन केली तर ते उठून दिसणार नाही, म्हणून मी तर ग्रे कलरचा खालच्या पायाने इथं उपयोग केला आहे. जोडवीसुद्धा आपल्याला पायामध्ये देवीचे काढून घ्यायची आणि पैजणसुद्धा. आता पूर्ण देवी आपली मस्तपैकी तयार झाली आहेत घरातच. बघू शकता जशी महालक्ष्मी अंबाबाई कोल्हापूरची जशी आपल्या घरात आली आहे असं प्रत्यक्ष वाटत आहे. मस्त आपली कोल्हापूरची अंबाबाईची देवी रांगोळी तयार झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.